नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वहिवाट म्हणजे काय आणि वहिवाट कोर्टामध्ये जर आपण सिद्ध करायचे असतील तर त्या संदर्भात कोणकोणती कागदपत्रे महत्त्वाची लागतात पुरावा म्हणून, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, वहिवाट याचा अर्थ ज्यावेळी तुम्ही तुमच्याकडं शेत मिळकत असते किंवा घर मिळकत असते त्या संदर्भात ती जागा घर मिळकत असेल किंवा शेत मिळकत असेल ती तुमच्या ताब्यामध्ये किंवा तुमच्या अखत्यारीत असणे फार गरजेचं असते. त्याला आपण वहिवाट म्हणत असतो. मग ती वहिवाटीचे वेगवेगळे प्रकार आहेत. ह्यामध्ये तुम्ही जी प्रॉपर्टी आहे तुम्ही त्या प्रॉपर्टीचा वापर करत असाल किंवा उपभोग घेत असाल, मग ते घर असेल, घरामध्ये त्या राहत असाल किंवा शेत मिळकत असेल, शेत मिळकत कसत असाल, समजा घर असू दे किंवा शेत मिळकत असू दे. शेत मिळकती म्हणजे तुम्ही जर चारी बाजूनं ज्या तुमची शेत मिळकत आहे त्या चारी बाजून पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर ह्या बाजूनं जर तुमच्या शेत मिळकतीच्या बाउंड्री लाईननं जर कंपाऊंड मारलेला असेल किंवा त्या मिळकतीमध्ये तुम्ही तुमच्या नावाचा सदरची मिळकत माझी आहे, सदर मिळकतीस कोणीही हरकत अडथळा किंवा अन्य प्रकारच्या वस्तू टाकू नये अशा पद्धतीने जर तुम्ही स्वतःच्या नावाचा जर त्यामध्ये बोर्ड लावलेला असेल किंवा त्यामध्ये शेती तुम्ही कर करत असाल, कसत असाल किंवा त्या शेतीमधून तुम्ही उत्पादन घेत असेल वेगवेगळ्या पिकांचं, अशा वेळी मित्रांनो त्या शेतीचं शेत मिळकत किंवा ज्या घरामध्ये तुम्ही राहतात त्या घरामध्ये किंवा शेत मिळकतीमध्ये तुमची वहिवाट आहे असं हे सिद्ध होत असतं. आता वहिवाट म्हणजे काय हे आपण पाहत आहोत. आता वहिवाट जर कोर्टामध्ये तुमच्या विरोधात किंवा शेजाऱ्यांनी जर आपली वहिवाट आहे असं अशा पद्धतीनं किंवा तुम्ही वहिवाट सिद्ध करण्यासाठी कोर्टामध्ये जर दावा दाखल केलेला असेल तर त्यासाठी महत्त्वाची कागदपत्रे कोणकोणती कोर्टामध्ये हजर आपल्याला करावे लागतात हे आपण आता पाहणार आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर घर मिळकतीमध्ये तुमच्या राहत असाल तर घर मिळकतीच्या बाबतीत तुम्ही महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे जे घरटान उतार असतो त्यावर तुमचं नाव असतं, त्या नावाप्रमाणे जे घरटान उतार आहे हा पहिला पुरावा तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये वहिवाट तुमची आहे आणि तुमच्या नावावर ते घर आहे म्हणून हा हजर करू शकता. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पुरावा म्हणजे ज्या सालापासून तुम्ही राहता किंवा वाडवडिलांपासून तुम्ही राहत असाल तर ज्या काही कराच्या पावत्या असतील मग त्या दोन वर्षाच्या पाच वर्षाच्या किंवा जुन्या पावत्या काय राहत तुमच्याकडे असतील तर त्या कराच्या पावत्या तुम्ही दुसरा पुरावा म्हणून मेहरबान कोर्टामध्ये हजर करू शकता. त्यानंतर तिस तिसरा महत्त्वाचा पुरावा तुम्ही जे लाईट एम एस सी बीची घेतलेली असते ते लाईट बिलाची जी पावती आहे तुम्ही त्या घरात राहत असल्यापासून कधी लाईट घेतली ह्याचासुद्धा एक चांगला पुरावा तिसरा महत्त्वाचा कोर्टामध्ये तुम्ही लाईट बिल तुम्ही तुमच्या नावावर किंवा तुमच्या वडिलांच्या नावावर किंवा आजांच्या नावावर जे काही तुमचे वाडवडिलार्जित असेल त्यांच्या नावावर तुम्ही लाईट बिल भरता हे सुद्धा त्या घरामध्ये तुमची वहिवाट आहे हे सिद्ध करण्यासाठी हा पुरावासुद्धा फार महत्त्वाचा लागू होत असतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही त्या घरामध्ये राहत असताना जर तुम्ही जे आपले ग्रामपंचायत असते किंवा नगरपालिका असते त्या नगरपालिकेचं जर पाणी चावी कनेक्शन घेतले असेल किंवा पाणी कनेक्शन घेतले असेल त्या संदर्भात जे काही तुम्ही बिल भरत असाल, मग तुमचे वडील भरत असतील, आजा भरत असतील किंवा वाडवडिलार्जित पूर्व काळापासून भरत आलेले असतील तर कधी काळापासून तुम्ही भरत आला त्याचे वाडवडिलार्जित बिलाचं पाणी बिलाची पावतीसुद्धा तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये वहिवाट आमची आहे त्यासाठी हे पाणी बिलसुद्धा मेहरबान कोर्टामध्ये हजर करू शकता. त्याचबरोबर ह्या पुराव्यावर एक चांगला सपोर्ट म्हणून तुम्ही तुमच्या शेजारी जे राहणारे शेजारी असतात त्यांचं एक ॲफिडेविट घालून साक्ष देऊ शकता की सदरचं तुम्ही त्या मिळकतीमध्ये अनेक वर्षापासून वहिवाट म्हणून राहतात हे तुमच्या शेजारी म्हणून किंवा एक किंवा दोन तुम्ही अशी साक्ष मेहरबान कोर्टामध्ये देऊ शकत असता. आता जर तुमची शेत मिळकत असेल, शेत मिळकतीच्या बाबतीत तुम्ही तुमचा सात बारा उतारा असेल किंवा काही ठिकाणी शेत मिळकतीबाबत वहिवाट तुमची असते आणि मालक सदरी नाव हे दुसऱ्या मालकाचं असतं आणि तुम्हाला वहिवाट जर सिद्ध करायची असेल, ज्यापासून तुमच्या ताब्यात ती जमीन असेल त्या तारखेपासून तुमचा भोगवटादार म्हणून नाव नोंद असते ती कागदपत्र तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये हजर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या शेतीमधील ऊस असेल किंवा इतर कुठलं तरी पीक असेल, कोणतंही कापूस असेल किंवा अन्य पीक असेल, ते ज्या कारखान्याला तुम्ही घालवता त्या कारखान्याच्या त्या गट नंबरमधील जो गट नंबर तुम्ही कसत आहात किंवा तुमच्या वहिवाटीमध्ये आहे त्या गट नंबरमधील ऊस कारखान्याला जात असेल तर तो गट नंबरच्या पावत्या तुमच्या नावावर गेलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये हजर करू शकता. त्याच नंतर महत्त्वाची गोष्ट जर आपण पाहिली त्यामध्ये जो तुम्ही शेतसारा किंवा महसूल जो महसूल अधिकारी यांच्याकडे भरत असता त्याची पावतीसुद्धा तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये पुरावा म्हणून वहिवाटीचा हजर करू शकता. अशा पद्धतीनं शेत मिळकतीच्या बाबतीत तुम्ही वहिवाटदार म्हणून हे पुरावे मेहरबान कोर्टामध्ये हजर करू शकता. जास्तीत जास्त महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही जे शेजारी शेतकरी कसत असतात, शेती कसत असतात त्यांचंसुद्धा साक्षीदार म्हणून एक जादा पुरावा तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये हजर करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा वहिवाट आहे त्या शेतमिळकतीवर असेल किंवा घर मिळकत असेल, हे पुरावे मेहरबान कोर्टामध्ये तुम्ही हजर करू शकत असता. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये वहिवाट म्हणजे काय आणि वहिवाट सिद्ध करण्यासाठी ही अतिशय फार महत्त्वाची जी कागदपत्र सांगितले ते ते वहिवाट सिद्ध करण्यासाठी तुम्ही कागदपत्र मेहरबान कोर्टामध्ये तुम्ही हजर करून तुमची वहिवाट आहे किंवा मालकी हक्क आहे हे तुम्ही साबित करू शकत असता. मित्रांनो, जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.